हॉटेल छोटसंच आहे पण माणसाचं हॉटेल मालकाचं मन खूप मोठं आहे तर आजचा एक तुम्हाला प्रसंग सांगतो ज्या व्यक्तीची प्रगती होती त्याला विरोधक जे मी जे इंस्टाग्रामवरती व्हायरल व्हिडिओज पाहिले त्यांचं खूप नाव ऐकलेलं आहे मी म्हणून मी आलेलो आहे पंढरफूरला त्यांच्या हॉटेलला तर भाऊशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत त्यांच्या हॉटेलच्या क्वालिटीबद्दल क्वांटिटीबद्दल आणि हॉटेल कसं काय त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया आलं की आपण हॉटेल टाकलं पाहिजे आणि हेच नाव दिलं पाहिजे तर सर्वात प्रथम मी भाऊंना त्यांचं नाव विचारतो भाऊ तुमचं नाव काय आहे तर माझं नाव मित्रांनो आहे विनायक भानवसे आणि पंढरपूरमध्ये राहतो तुम्हाला सर्व मला तर माहितीच आहे दादा आज भेटाय आले मला खूप भारी वाटलं तर पहिल्यांदा तर तुमचं रेस्टॉर हॉटेलला स्वागत आहे आणि आलाय तर तुम्ही जेवण करूनच जावा तर मित्रांनो आपण हॉटेल टाकायचं आपण हॉटेल टाकणार होतो चा काय म्हणजे चा हॉटेल चालू करणार होतो मग अचानक आपल्या डोक्यात आयडिया आली की हॉटेल चा टाकण्यापेक्षा डायरेक्ट हॉटेल नॉन व्हेज व्हेज टाकावं म्हटलं त्याच्यानंतर मग माझा मित्र आहे रोहित म्हणून मग आम्ही दोघं बोललो बोलल्यानंतर ते पण म्हणलं चहाच्या हॉटेलपेक्षा चा कॅन्टीन पेक्षा जेवणाचं हॉटेल टाकलेलं कधी पण चांगलं आहे मग टाकलं त्यात पब्लिकचा इतका रिस्पॉन्स जा प्रेम प्रेम भेटलं मग हे चालू झालं काय कस्टमरचा कसा प्रतिसाद आहे एक नंबर टॉपचाच विषय आहे कुठून कुठून लोक येतात बरं आपल्या हॉटेलला लोक आता खूप लांबून येतात ती गावाची मला काय काय नाव पण माहिती नाही ती इतके लांबून येतात पण त्यांचा प्रेमा पुढे येते मला जेवण करायला येत नाही ती आपल्याला भेटण्यासाठी येते आणि बर हॉटेलच मी आतापर्यंत जितके हॉटेल पाहिले तर कोणाच्या म्हणजे नाही का घरातल्या लहान मुलाच्या नावावर किंवा आजी आजोबा किंवा आई वडिलाच्या नावावर हॉटेल चे नाव असतात तुम्हाला कसं काय वाटलं की बाबा आपण हॉटेलचं हॉटेल स्टारच नाव टाकलं पाहिजे आपली सुरुवातच येत नाही त्या नावामुळे फेमस तर त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की बाबा आपण नाव स्टार टाकलं पाहिजे तर मी बाहेर गेलो काय लोक मला हाक मारायचे बाहेर वाटायचं मग आधी तर मी नाव दुसरं ठेवलं होतं नाव काय ठेवलं होतं दुसरं म्हणजे असं ठरवलं नव्हतं नाव ठेवायचं अजून काय पण दुसरंच नाव ठेवणार होतो मग अचानकच सगळ्यांनी ठरवलं की आपण हॉटेल रेजिस्टार टाकू काय टाकू पण असं परत आपण ला एकतर रेजिस्टारच आहे व्हिडिओ मग हॉटेलचं नाव पण आपण रेस्टार द्यावं जेणेकरून लोकांच्या तोंडात ते नाव कंपल्सरी बसलेलंच असतं तर कुठं आलंय जेवायला कुठं गेला अरे हॉटेल आहे तर ते नाव तोंडात आहे काय म्हणून बरं तुम्ही पहिलं चहाचं टाकणार होते मग ही तुम्हाला तुमच्या मित्राने आयडिया दिली की बाबा आपण आता चहा पेक्षा आपण जेवणाच हॉटेल टाकलं जेवणाच करू मग घरचे पण जरा सल्ला घेतला बायकोला पण विचारलं बायको पण म्हणली बाकरा करा मी बसते का अडचण नाही कमी पडेल तिथे तुम्ही <laughs> चालू करा चालू करा म्हणजे घरच्यांचा तुम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट आहे मला बसव ना काय करायचं बाकरा म्हणजे माणसं असले की तुमच्यावर वेळ पण पब्लिक नाराज झाला मला पब्लिकला नाराज करायचं नाही असा विषय म्हणजे पब्लिक फक्त भाऊच्या प्रेमापोटी येते आणि हॉटेलची क्वालिटी पण चांगली आणि क्वांटिटी पण खरोखर चांगली तर हे जे आता आपलं हॉटेल आहे एवढ्या म्हणजे तुम्ही तिथे स्पेस भरपूर आहे हॉटेलला आणि पार्किंगसाठी पण खूप चांगली जागा आहे आणि हायवेच्या कडेलाच आहे तर ही जी जागा आहे ही जी हॉटेल आहे तुमचं हे स्वतःच्या जागेत रेंटेड आहे भाड्या भाड्याने ठीक आहे हॉटेल रेंटेड आहे पण भाऊच्या प्रेमापोटी भाऊला कस्टमरची अजिबात कमी नाही मी तुम्हाला हॉटेलचा पूर्ण रिव्ह्यू दाखवतो हॉटेल कसं आहे छोटंसं हॉटेल आहे एकदम म्हणजे असं नाही की बाबा खूप मोठ्या माणसाचं गरीब माणसाचंच हॉटेल आहे भाऊला एवढा सपोर्ट भेटतंय की माला रिल चेता। मनुन मी ज्या वेळेस इंस्टाग्रामवरती उघडून बघतो की भाऊंच्याच मला रील्स येतात म्हणून मी म्हणलं की शंभर टक्के भाऊची गाठ घ्यायला जायला लागेल मी तुम्हाला पूर्ण हॉटेलचा रिव्ह्यू दाखवतो कसं हॉटेल आहे काय आहे आता काय आहे मी थोडंसं लवकर आल्यामुळे भाऊचा टायमिंगचा म्हणजे जेवणाचा टायमिंग आहे जा ना थोडासा उशीर आहे आणि मला पुढं जायचं त्या असल्यामुळे त्या त्याच्यामुळं मला जेवता येणार नाही नाहीतर मी तुम्हाला जेवणाची क्वालिटी पण सांगितली असती कशी आहे आणि क्वांटिटी पण हॉटेल छोटसंच आहे पण माणसाचं हॉटेल मालकाचं मन खूप मोठं आहे तर आजचा एक तुम्हाला प्रसंग सांगतो ज्या व्यक्तीची प्रगती होती त्याला विरोधक शंभर टक्के असतात तर आज भाऊंसोबत असाच प्रसंग घडला आहे भाऊच्या विरोधकांनी जो भाऊच्या हॉटेलमध्ये स्टाफ काम करत आहे त्या स्टाफला काही ज्या गोष्टी सांगायच्या नाहीत म्हणजे काहीही खोटं सांगून भडकवून स्टाफला सांगितलंय की काम करू नका असं तसं तर त्या कारणास्त आज हॉटेल बंद आहे तर भाऊ तुम्ही याच्यावरती काय प्रतिक्रिया देऊ शकता आता बंद हॉटेल म्हणजे काय झालं दोन दिवसा खाली आपला आणि क्वालिटी थोडी नॉर्मल चेंज झाली कारण का जी सुरुवातीची क्वालिटी असते तीच आपल्याला लास्टपर्यंत ठेवायला लागतो ती क्वालिटी बी चेंज झाली आणि नंतर काय झालं एक आज काल काय विषय झाला काय माहित नाही बायांनी सगळ्याच बायांनी एक सुट्ट्या घेतला असं पण नाही की आपण पेमेंटला थांबवतोय किंवा काय ना रोजच्या का रोज कॅश पेमेंट करतो आपण त्यांना आणि पेमेंट पण आपण काही कमी देत नाही ही तर जेवढं आहे ना त्याच्यापेक्षा आपण शंभरांनी जास्त देतोय पेमेंट तरी पण का आलं नाही त्या काय माहीत नाही ते आपण पण एवढं मात्र मला माहीत आहे की आपल्या हॉटेलबद्दल किंवा हो माझ्याबद्दल तर काय तर त्यांना निगेटिव्ह सांगितलं आहे काय अडचण नाही बघू आपण चालू आहे मित्रांनो पुण्याला हॉटेल टा टाप जाण्यासाठी चाललू आहे आणि जर कोण इच्छुक असत तरी पण मला कॉन्टॅक्ट करा आपण नक्कीच त्याच्यावर बसून चर्चा करू आता काय का आपण आपल्या हॉटेल टाकलं पण काय विरोधक एवढं म्हणजे कमी वेळामध्ये जी प्रगती होत आहे ती लोकांना देखवत नाही म्हणजे म्हणायचं झालं तर प्रगती झाली तर विरोधक येतातच तर आता भाऊ पुण्याला जाऊन नवीन स्टाफ आणणार आहेत आणि जे विरोधक आहेत त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवा जितना ज्या माणसाचा जितका जास्त विरोध होतो तो माणूस तितका टॉपला जातो बरोबर आहे का बरो नाही बरोबर आणि मित्रांनो माझी कमीत कमी एक दोन तीन मिलियन फॅमिली आहे इन्स्टा युट्यूब फेसबुक काय असेल असेल ही सगळी माझी फॅमिली आहे आणि मला लिंबू काय असे पोते टाकली ना तरी मला काय फरक पडणार नाही कारण जी माझी आहे ती माझ्या पैसे येणार त्यामुळं त्या गोष्टीपासून मी तर लांबच आहे अजून पाच माणस पोत आका पोतच ओळून टाका काय अडचण नाही होय तरी काय हरकत नाही काय माझी फॅमिली मला सपोर्ट करणार आणि मी जर अनुजारा तुमची गैरसोय होती फक्त लेडीज नसल्यामुळं बाकऱ्यांची गैरसोय होती पण नक्कीच स्वतः मी बाखरे करून तुम्हाला चालणार <laughs> हॉटेल रेस्टॉरला तुम्ही नक्कीच विषय विषय करा आणि विषय मित्रांनो टॉपचा आहे त्यामुळे हॉटेल रेस्टॉरला यावाच लागतंय शंभर टक्के हॉटेल रिस्टॉरला शंभर टक्के भेट द्या तर चला आजसाठी फक्त एवढंच होतं भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आता साठी टाटा बाय बाय थांबा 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 था। एक ऍड्रेस सांगतो टाटा बाय बाय दोन मिनट तर मित्रांनो आपल्या हॉटेलचा ऍड्रेस आहे तुम्ही पंढरपूर मध्ये आल्यानंतर सांगोल्या चौकात यायचे सांगोल्या चौकात सरळ सांगोला रोड एक चार किलोमीटर मोहर यायचंय त्याच्या शेजारी एच पी पेट्रोल पंप आहे चार किलोमीटर मोहर हो आल्यानंतर एच पी पेट्रोल पंप आहे त्याला चिटकूनच आपलं रेस्टॉरंट हॉटेल आहे गरिबाचं छोटस तर सर्वांनी आपल्या हॉटेलला व्हिजिट द्या जसं भाव आलं भाऊंना आपल्याला प्रेम दिला आणि भाऊंचा स्वभाव बी एक नंबर आहे जसं माझा आहे तसाच आहे काही विषय ना मित्रांनो भाऊला पण भरपूर सपोर्ट करा भाऊ पण टॉपलाच गेलं पाहिजे कारण विषय धन्यवाद धन्यवाद आहे शंभर टक्के भाऊंनी जो पत्ता सांगितला त्या पत्त्यावरती या आणि इथून पुढे पण कधी मी इथं आलो तर शंभर टक्के भाऊसोबत व्हिडिओ काढणार भेटू या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आता भाऊंना भेटून मला पण खूप भारी वाटलं तर नेक्स्ट टाइम आलं तर शंभर टक्के भाऊला भेटल साठी टाटा बाय बाय